तर नमस्कार मित्रांनो, Majha Abhyas यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज परीक्षेमधील आलेले काही प्रश्न किंवा पुढील दोन दिवस किंवा तीन दिवस आणखी परीक्षा चालणार आहे, तर परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतील यावरती आज प्रकाश टाकणार आहोत. तर पी डी सी सी बँकेबद्दल कोणते प्रश्न विचारण्यात आले याबद्दलसुद्धा आपण माहिती बघूया. तर आजच्या पेपरमध्ये एक पी डी सी सी बँकेबद्दल एक प्रश्न विचारण्यात आला की पी डी सी सी बँकेची स्थापना केव्हा झाली, हा एक प्रश्न विचारण्यात आला. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहीत आहे किंवा आपण बघितलेलं नाही, त्यामुळे मी या प्रश्नाचं उत्तर इथे नमूद करत आहे. चार सप्टेंबर एकोणीसशे सतरा चार सप्टेंबर एकोणीसशे सतरा साली पी डी सी सी बँकेची स्थापना झाली. तर आपण अपेक्षा करू शकतो की पुढील पेपरमध्ये उद्या, परवा आणि पंचवीस तारखेला जे काही पेपर होणार आहे त्यामध्ये सुद्धा पी डी सी सी बँकेबद्दल प्रश्न येऊ शकतात असं आपण गृहीत धरून चालूया. तर त्या संदर्भात पुढील प्रश्न आपण बघूया. पी डी सी सी बँकेचे सध्या अध्यक्ष कोण आहेत? अध्यक्ष म्हणजेच चेअरमन. तर पी डी सी सी बँकेचे अध्यक्ष कोण आहे आपण इथे बघूया. या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर दिगंबर दुर्गाडे. तर पी डी सी सी बँकेचे चेअरमन म्हणजेच अध्यक्ष आहेत सध्या डॉक्टर दिगंबर दुर्गाडे. त्यानंतर दुसरा आपण प्रश्न पकडू शकतो किंवा इथे विचारला जाईल अशी अपेक्षा करू शकतो की बँकेचे सध्या उपाध्यक्ष म्हणजेच व्हाईस चेअरमन सध्या कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सुनील चांदेरे. सुनील चांदेरे हे सध्या बँकेचे उपाध्यक्ष म्हणजेच व्हाईस चेअरमन आहेत. तर दो दोन प्रश्न आपण इथे बघू शकतो पी डी सी सी बँकेबद्दल अति महत्त्वाचे प्रश्न आहेत. जर का आजच्या परीक्षेमध्ये बँकेची स्थापना कधी झाली हे विचारण्यात आलं तर हा प्रश्नसुद्धा येऊ शकतो, बँकेबद्दल एखादा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे ही बेसिक माहिती तुम्हाला असायला हवी या उद्देशाने मी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. बँकेचे अध्यक्ष आहेत सध्या डॉक्टर डॉक्टर दिगंबर दुर्गाडे आणि उपाध्यक्ष आहेत सुनील चांदेरे.
त्यानंतर पुढील प्रश्न आणखी आपण एक अपेक्षा करू शकतो येण्याची, बँकेचे सध्या सी ई ओ कोण आहेत? म्हणजेच आपण त्यांना म्हणतो मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? बँकेचे सी ई ओ सध्या कोण आहेत? पी डी सी सी बँकेचे सी ई ओ. तर हे जे काही बेसिक प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हाला पी डी सी सी बँकेच्या वेबसाईटवरती गेल्यावरती तुम्हाला ही माहिती मिळेल. तर आपण यावरून ही माहिती काढत आहोत. सध्या पी डी सी सी बँकेचे सी ई ओ आहेत अनिरुद्ध देसाई. अनिरुद्ध देसाई हे सध्या पी डी सी सी बँकेचे सी ई ओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न परीक्षेमध्ये पुढील शिफ्टमध्ये विचारला जाऊ शक जाऊ शकतो. त्यानंतर आणखी बँकेच्याच वेबसाईटवरून आपण एक माहिती काढलेली आहे. सध्या बँकेचे सरव्यवस्थापक सरव्यवस्थापक कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे संजय शितोडे. तर सरव्यवस्थापक या पदावरती सध्या सध्या संजय शितोडे हे आहेत. चार प्रश्न आपण इथे बघितले. हा जो प्रश्न आहे पी डी सी सी बँकेची स्थापना केव्हा झाली, आज विचारण्यात आला. चार सप्टेंबर दोन चार सप्टेंबर एकोणीसशे सतरा साली पी डी सी सी बँकेची स्थापना झाली. बँकेचे अध्यक्ष म्हणजेच चेअरमन सध्या आहेत डॉक्टर दिगंबर दुर्गाडे. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणजेच व्हाईस चेअरमन आहेत सुनील चांदेरे. बँकेचे सी ई ओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत अनिरुद्ध देसाई. त्यानंतर बँकेचे सरव्यवस्थापक जे आहेत ते आहे संजय शितोडे. इथे आपण प्रश्न बघितले. त्यानंतर पुढील आणखी एक प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो बँकेमध्ये. आपण पुढील पेजवरती घेऊया. हेड ऑफिस, बँकेचे हेड ऑफिस किंवा मुख्य कार्यालय, आपण हेडक्वार्टर ज्याला म्हणतो, ती सध्या कुठे आहेत? या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आहे बी जे रोड, पुणे येथे.
आता हा सुद्धा प्रश्न बँकेमध्ये विचारला जाऊ शकतो की पी डी सी सी बँकेचे मुख्यालय कुठे आहे, म्हणजेच हेड ऑफिस कुठे आहे किंवा हेडक्वार्टर कुठे आहे. पर्यायामध्ये तुम्हाला येऊ शकतो शिवाजी रोड किंवा स्वारगेट किंवा हडपसर किंवा बी जे रोड. तर योग्य पर्याय जो आहे किंवा योग्य उत्तर जो आहे जे आहे बी जे रोड येथे पुणे येथे पी डी सी सी बँकेचे मुख्यालय आहे. ह्यासुद्धा ही सुद्धा माहिती तुम्हाला पी डी सी सी बँकेच्या वेबसाईटवरती मिळून जाईल. त्यानंतर आणखी एक प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, तो आहे बँकेचे पहिले चेअरमन, फर्स्ट, सॉरी इथे पेन चालत नाही, फर्स्ट चेअरमन कोण होते हा सुद्धा प्रश्न विचारण्याची शक्यता आहे, कारण ही सुद्धा माहिती बँकेच्या वेबसाईटवरती आहे आणि महत्त्वाची आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे Shri N C Kelkar. N C Kelkar हे बँकेचे पहिले चेअरमन होते. हा सुद्धा प्रश्न एक महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचार विचारला जाऊ शकतो. तर हे काही प्रश्न म मित्रांनो पी डी सी सी बँकेच्या पुढील जे काही शिफ्टमध्ये पेपर होणार आहेत उद्या, परवा किंवा पंचवीस तारखेला, तर त्यामध्ये विचारल्या जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे ही माहिती सांगावीशी वाटली. ही माहिती तुम्हाला पी डी सी सी बँकेच्या वेबसाईटवरती वरती सुद्धा बघायला मिळेल. आणि या व्यतिरिक्त इतर काही माहिती जसे की संचालक मंडळ, संचालक मंडळाची माहिती बँकेच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. कदाचित त्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि आजच्या परीक्षेमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेले याबद्दल जास्त माहिती उपलब्ध झालेली नाही आहे, तरी त्यावरती व्हिडिओ आपण बनवणारच आहोत. तरी आणखी पी डी सी सी बँकेबद्दल कोणती माहिती देता येईल यावरती सुद्धा आपण पुढील व्हिडिओ बनवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवड आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या पुढील सर्व अपडेट्ससाठी जोडलेला राहा आपल्या चॅनल Majha Abhyas सोबत. धन्यवाद.